विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आत्ता पाहणार आहोत आपण साधित नामे. साधित नामे म्हणजे काय, तर नाम आपण पाहिल्याच्या नंतर सर्वच्या सर्व नामाचे प्रकार, नामाची व्याख्या, नामाची उदाहरणे, नाम कसं साधायचं, भाववाचक नाम कसं तयार होतं, वाक्यातील नामे कसं ओळखावे, हे पाहिल्याच्या नंतर आपण पाहणार आहोत साधित नामे म्हणजे दुसऱ्या एखाद्या शब्दजातीपासून आपल्याला नाम साधायचं आहे. सपोज आपल्याला हे विशेषण आहे एखादं आणि विशेषणापासून नाम तयार करावायचं आहे. अव्ययापासून नाम तयार करणे, धातू साधितापासून नाम तयार करणे, यांचा वापर नामाप्रमाणे केल्यास त्यांना साधित नामे. पहा इथं लिहिले स्पष्ट, विशेषण, अव्यय, धातू साधिते यांचा वापर नामाप्रमाणे केल्यास त्यांना साधित नामे असे म्हणतात. म्हणजे विशेषण, अव्यय, धातू साधिते हे जर आपण नामाप्रमाणे वापरले तर त्यांना साधित नामे म्हणतात. विशेषणापासून तयार केलं तर विशेषण साधित, अव्ययापासून बनवलं तर अव्यय साधित नामे, आणि धातूपासून तयार केलं तर धातू साधित नामे. साधित नामे म्हणजे तयार केलेलं नाम. मूळतः तो शब्द नाम नसतो, पण त्या धातूपासून आपण अव्ययापासून विशेषणापासून बनवलेला म्हणून त्याला साधित नामे म्हणतात. प्रथमतः विशेषण साधित नामे. विशेषण साधित नामे म्हणजे विशेषणापासून तयार केलेलं नाम. बऱ्याचदा विशेषणांचा उपयोग नामाप्रमाणे केला जातो. अशा वेळी विशेषणांना नामाप्रमाणे विभक्ती प्रत्यय लागू शकतात. कसं? शहाण्या माणसाला शब्दांचा मार या वाक्यामध्ये शहाण्या माणसाला म्हणजे शहाणा काय आहे? विशेषण आहे. का? तर या माणसाबद्दल विशेष माहिती सांगितली आहे. माणूस या शब्दाबद्दल विशेष माहिती काय आहे? तर तो शहाणा आहे. शहाण्या माणसाला शब्दांचा मार. पण आपण जर शहाण्या माणसाला या दोघांना एकत्र करून जर नाम तयार केलं तर त्याला आपण विशेषण साधित नाम म्हणू शकतो. कसं? शहाण्या माणसाला याबद्दल एकच शब्द घेणार, कोणता? शहाण्याला. शहाण्याला शब्दांचा मार. शहाण्याला काय नाम झालं. म्हणून अशा या नामांना विशेषण साधित नाम म्हणतात. हे झालं साधित नाम. पुढे दुसरं उदाहरण पाहू. श्रीमंत माणसांना गर्व असतो. श्रीमंत इथं काय आहे?
विशेषण आहे. डार्क केलेलं श्रीमंत काय आहे? विशेषण आहे. तर कसं काय? तर या माणसांना या शब्दाबद्दल विशेष माहिती सांगणार माणूस कसा, कसा माणूस? श्रीमंत, तर हे विशेषण आहे. श्रीमंत माणसांना या दोन्ही शब्दांना एकत्र करून आपण काय बनवलं? श्रीमंतांना गर्व असतो, तर श्रीमंतांना हे नाम झालं. श्रीमंतांना हे नाम झालं. नकट्या मुलीच्या लग्नाला 1700 विघ्ने हे विशेषण आहे. नकटी मुलीबद्दल विशेष माहिती सांगितली आहे, म्हणजे हे विशेषण आहे. नकट्या मुलीला, मुलीच्या या दोन्हीबद्दल एकच शब्द घेणार आपण, नकटीच्या. नकटीच्या लग्नाला 1700 विघ्ने, तर नकटीच्या हे काय आहे? नाम. आंधळा माणूस मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. इथे आंधळा काय आहे? तर विशेषण आहे. आंधळ्या माणसाबद्दल एकच शब्द सांगू तर आंधळा, आंधळा माणूस म्हणजे आंधळा. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. इथे आंधळा काय आहे? नाम आहे. म्हणजे विशेषण साधित नामे आहेत. म्हाताऱ्या माणसाला चळ भरला. माणसाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हातारा म्हणजे काय? हे विशेषण आहे. तर म्हाताऱ्याला चळ भरला. म्हाताऱ्या माणसाला या शब्दाबद्दल काय आलं? म्हाताऱ्याला. हे म्हाताऱ्याला काय आहे? नाम आहे. पुढे आपण अव्यय साधित नामे पाहू. अव्ययांपासून बनलेली नामे, अव्यय साधित नामे. काही प्रसंगी अव्ययांचा वापर सुद्धा नामासारखा केला जातो. कसं? उदाहरण पाहू. त्याच्या प्रत्येक वाक्यात आणीचा वापर असतो. त्याच्या प्रत्येक वाक्यात आणीचा वापर असतो. आणि हे प्रत्यक्षात आपण पाहिलं तर उभयान्वयी अव्यय, उभयान्वयी अव्यय असलं तरीही आणि हे नाम म्हणून वापरलेलं आहे या वाक्यामध्ये. त्याच्या प्रत्येक वाक्यात आणीचा वापर असतो, म्हणजे अव्यय साधित नाम झालं. आणि आमच्या शाळेच्या संघाने यंदा क्रिकेटची ट्रॉफी पटकावल्यामुळे खेळाडूंची खूप वाहवा झाली. वाहवा इथे नाम म्हणून वापरलं. आमच्या शाळेच्या संघाने यंदा क्रिकेटची ट्रॉफी पटकावल्यामुळे खेळाडूंची खूप वाहवा झाली. वाहवा हे काय आहे? तर प्रत्यक्षात हे केवळ प्रयोगी अव्यय आहे. आश्चर्यकारक शब्दासाठी वापरतो आपण. तर इथे याचा उपयोग नाम म्हणून केलेला आहे. धातुसाधित नामे शेवटचा विषय आहे, धातुसाधित नामे. आणि इथे नाम आपलं संपणार आहे. यानंतर आपण नामावर आधारित नामाचे प्रकार, साधित नामे, नामांचे उपयोग, वाक्यातील नाम कसं ओळखावं, तसेच नामाची वैशिष्ट्ये, हे सगळ्यांबद्दल आपण काय घेणार आहोत? सराव प्रश्न घेणार आहोत. पुढील पार्टमध्ये आपण सराव प्रश्न घेऊ. तत्पूर्वी धातू साधित नामे. धातूला प्रत्यय जोडून त्याचा कर्ता किंवा कर्म म्हणून नामासारखा उपयोग केल्यास त्याला धातू साधित नाम असे म्हणतात. धातू आहे आणि धातूला जर प्रत्यय जोडला आणि त्याचा उपयोग कर्ता किंवा कर्म म्हणून केला, कर्ता किंवा कर्म म्हटल्याच्या नंतर तो नामच असणार. तर कर्ता किंवा कर्म म्हणून जर नामासारखा उपयोग केला तर त्याला म्हणायचं धातू साधित नाम. म्हणजे काय? तर धातूचा उपयोग कर्ता म्हणून किंवा कर्म म्हणून. धातू म्हणजे क्रियापदाचा मूळ धातू. तीन उदाहरणे पाहू. त्याचे वागणे चांगले नाही. वागणे, त्याचे वागणे चांगले नाही, यामध्ये वागणे हा शब्द काय आहे? तर नाम आहे. ते पाहून मला रडू आले. रडू हा शब्द इथे नाम म्हणून उपयोग केलेला आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने काय आहे? देणारा या शब्दाला ऱ्याने असा प्रत्यय लावून देणाऱ्याने तयार केलेला शब्द आहे. आणि घेणाऱ्याने, इथे दोन्ही शब्द देणाऱ्याने आणि घेणाऱ्याने हे दोन्हीही शब्द नाम म्हणून उपयोग केलेले आहेत. अशा पद्धतीने आपण विशेषण साधित नामे, अव्यय साधित नामे आणि धातू साधित नामे पाहिलेली आहेत. यानंतर आपण सराव प्रश्नाचा पाठ तयार करणार आहोत. Thank you.